काऊन बाई आनंदी, अजून गोव्यालाच आहे का तुम्ही? नाही नाही आई, गोव्याला नाही हो ना आम्ही. 2-3 दिवस झाले गोव्याला नाही आले. आता माझ्या घरी आले का लगे तुम्ही? नाही नाही आई, घरी आलेला हो, पण आमच्या घरी नाही हो. ते माझी जेठाणी नाही का, ते मोहिनी ताई, त्याच्या आईबाबाची इथं आलेला. असं असं, तू इथे मंदोटवाली जेठाणी आहे ना? हो हो, मंदोटवाली. असं, त्याच्या घरी आहे का तुम्ही? हो, आता ते गोव्याहून मुंबई जवळच आहे ना. मग मोहिनी ताई भेटली बी नव्हती तिच्या आईबाबाला. तिच्या आईबाबा आमच्या लग्नात बी नव्हते आले ना, त्याच्या बाबाची तब्येत चांगली नव्हती तर म्हणून आम्हीच आता भेटायला आलो. हो का बाई, कधी जाणार आहे आता घरी? बस आई, आजच्या दिवस उद्या निघतो मग आम्ही बी. बरं बरं, आजच्या दिवसच आहे का? हो आई, आजच्या दिवसच आहे. बरं बरं, मुंबई गिंबई फिरली होती मग? हो आई, फिरलो ना, मुंबई फिरलो, मस्त खूप मजा आली. फिरलो ना आम्ही, सर्वच फिरलो. हो का हो नाही बाई? हो नाही, आता तू येईन ना, घरी येईन ना आपल्या घरी, तर सांगेन ना तुला काय काय पाहिलं काय काय नाही आम्ही ना. तू यासाठी मी गिफ्ट बी घेतलेला आहे. हो का माय, माझ्यासाठी घेतलं का गिफ्ट? कुठून घेतलं तर? गोव्याहून बी घेतलं एक आणि एक मुंबईहून बी घेतलं. हो का आई, तुला माहीत आहे का, आम्ही ना जीन पॅन्ट घातला होता ना गोव्याले, मी बी घातला होता, माझ्या दोन्ही जेठाण्यानं बी घातला होता. हां, खूप मजा येत होती बाई, खूप मजा आली, खूप घुमलो फिरलो आम्ही. असं असं, तुझ्या जेठाण्यानं बी घातला होता का हो लगेच जीन्स? त्या मोठ्या जेठाणीनं बी घातला होता का? हो हो, विशाखाताईनं बी घातला होता ना. आता नाही बाई, मस्त दिसत असाल मग तुम्ही जीन्स पॅन्टवर. हो, चांगलं दिसत होतं. मग उद्या चालले आहे ना घरी? होय, उद्या चाललो ना. का हो बाई आनंदी, तुम्ही ना जीन्स पॅन्ट घातला म्हणते तिघी जणी येऊन तिकडे, आणि तुझ्या सासू बिसूला माहीत पडलं तर मग मग काय होईल? आई, माझ्या सासू बिसूला काय माहीत पडेल? माझी सासू थोडी होती तिथं. माझ्या सासूला कोण सांगेन? कोण आहे आमच्या ओळखीचं तिथं माझ्या सासूला सांगणार? पण बाई ना, कुठून माहीत पडलं तर मग? आई, भिवून नको देऊ बरं तुम्हाला, काही माहीत नाही पडत. कोण सांगणार आहे माझ्या सासूला? नाही नाही, भिवून नाही देत आहे मी, पण मला कसं भेव लागते थोडं. आता नवीन नवीन लग्न झालेलं आहे तुझ्या, म्हणून मला भेव लागते बाई ना. तू टेन्शन नको घेऊ, काही नाही होत तसं. बरं बरं, मी नाही टेन्शन घेतो. आई, बाबा कुठं आहे तर? आता माय बाई, तुझ्या बाबाचा काय पाय थांबते हो बाई ना, घरात नाही, घरात नाही थांबतात का ते? मग गेले असेल बाहेर कोणासंग बोलायला, बोलत बसले असेल कोणासोबत. ते माणूस का घरात राहणार आहे का? पाय नाही थांबत त्या माणसाचा घरामध्ये तर. बरं बरं, मी काय म्हणतो आई, बाबा आले की फोन करशील मला, बाबा संग बोलायचं आहे. हो हो बाई, बाबा आले की करीन ना फोन. आता बाई, सुमित्रा तर फोनवर बोलू राहिली. सुमित्रा, हो सुमित्रा. अरे मुन्नी, ये ना ये ना. आता माय बाई, कोणासंग बोलू राहिली हो फोनवर? कोणासोबत नाही हो, आनंदीसोबत बोलू राहिली. तुला सांगितलं ना ते गोव्याला गेलेली आहे म्हणून, तर तेच सांगत होती ते मला. आली का गोव्याहून मग? नाही नाही, तिचे ते जेठाणी नाही आहे का ते मंदोटवाली, तर तिच्या मायबापाच्या घरी गेले. मुंबईची आहे ना ते पोरगी, तर त्याच्या घरी आहे म्हणते आता. हो माय बाई, मी नाही ऐकलं होतं गोव्याहून मुंबई जवळ आहे म्हणून, म्हणूनच गेले. आजच्या दिवस आहे म्हणते तिथं मुक्काम, उद्या तर येतात मग घरी. हो का? आई कोण आहे? कोण नाही वा, मुन्नी काकू आहे, आली होती अशीच, तर मग सांगितलं म्हणे कोणाचा फोन आहे, तर म्हटलं आनंदीचा फोन आहे. काय काम होतं का म्हणे? काही नाही वा, तुला अशीच सांगायला आली ती, चालतं का उद्या मा वावरात? म्हटलं तेवढं वावर साफ करायचं आहे, काळी कचरा उचलायचा आहे, तर करून घेऊ म्हटलं, चालशील का? तेच विचारायला आली ती. उद्या का? हां, येईन ना मग, येईन ना. बरं आई, तू काकू संग बोल, मी फोन ठेवतो. कसं आई एकट्याच आहे ना, तर थोडासा त्याला स्वयंपाक गिंपाक बनवू लागतो. आज पावसाळा आहे ना आम्हाला इथं. हो का माय, आज पावसाळा आहे का? हां, आज पावसाळ, उद्या मग आम्ही जातो घरी. बरं बरं, ठीक आहे. नाही नाही, त्या बाई एकटे असतील, एकटाच करत असेल एवढा स्वयंपाक, तुम्ही करू लागा तिघी जणी, थोडा थोडा होऊन जाते. त्या बाई एकट्या काय काय करतील, करू लाग बाई, करू लाग. चल ठेव फोन.
हो आई, ठेव. आता माय बाई ठेवला ताई गं फोन? हो, ठेवला फोन. म्हणे थोडासा स्वयंपाक गिंपाक करू लागतो म्हणे. आता ते मंदोटवाली नाही का ते मोहिनी, मोहिनी तिच्या मायबापाच्या इथं गेलेल्या आहे. ते एकटी बाई आहे मायबाई, हां काय काय करील? तर म्हणे आज पाहुणचार आहे म्हणे. तर मी म्हटलं बनवू लाग बाई, पाहुणचाराचा जास्त स्वयंपाक असते तर करू लाग म्हटलं, हातभार लावू लागतील. तर ते म्हणते आई थोडी मदत करू लागतो म्हणून फोन ठेवला तिनं. मायबाईला झाला आनंदीसोबत बोलली नाही, मी बोलली असती बना थोडीशी देती तर खरी माझं फोनावर फोन बोलायला. काय मायबाई तुनं म्हटलं नाही मला बोलतो म्हणून, लावून देऊ का? नाही नाही हो माय, राहू दे राहू दे, आता ते कामात नाही आहे ना तर राहू दे, मी तिला नंतर फोन करीन, तिचा नंबर देऊन देशील मला, मग करीन मी तिला फोन. बरं आनंदीचा फोन देईन मला, ते घरी गेली गेली तर आरामात तिला फोन करशील. हो हो, उद्या चालतं का मग मा वावरात? तसं मी ना लक्ष्मीबाईला सांगेल आहे, एक तू एक मी आणि एक लक्ष्मीबाई करून घेतलो घेऊ म्हटलं, माय वावर साफ पुरं काडी कचरा का उचलून घेऊ वावरातलं, साफ करून घेऊ वावर. बरं बरं ठीक आहे ना, माई वावर साफ करावं लागेल बाई ना आम्हाला, माय वावर होऊ दे मग तो वावरात जाऊ. बरं तसं कर मग.
आता मायबे किती सुंदर फोटो निघाले मायबे आमचे. हां, किती सुंदर दिसाले. विशाखाताई पाय ना किती सुंदर दिसू जीन्स पॅन्ट टॉपवर, मस्त जीन्स पॅन्ट घातला, चष्मा लावला, किती चांगली दिसली विशाखाताई. आणि आनंदी बी सुंदर दिसत आहे. आणि मी तर हाऊस म्हणा सुंदर, मला काय पाहा लागते. खरं आम्ही तिघीच्या तिघी खूप सुंदर दिसवालो जीन्स पॅन्ट टॉपवर. एक काम करतो मायबे, स्टेटस ठेवून देतो मी, पण स्टेटस ठेवायच्या पहिले काही लोकांना हॅक करायला लागेल, हॅक करून ठेवून देतो, म्हणजे त्या लोकांना मग नाही दिसेन, ज्याला दाखवायचं आहे त्याला दिसेन स्टेटस, आहे का नाही. काही जणाला हॅक करून स्टेटस ठेवून देतो. मावे किती सुंदर दिसवालो आम्ही जीन्स पॅन्ट टॉपवर. कोणता फोटो ठेवू, कोणता फोटो ठेवू? अरे हा फोटो मस्त आहे, हाच फोटो ठेवतो. त्याच्यात आम्ही तिघीजणी सुंदरही दिसू राहिलो आणि चेहरेही बरोबर दिसू राहिले आमचे, हाच फोटो ठेवतो. एक फोटो ठेवतो का मी, चांगले 4-5 फोटो ठेवतो. मावे हाही फोटो मस्त आहे, हाही चांगला आहे, सर्वच फोटो मस्त आहे. कोणता फोटो ठेवू? हां विचार करू राहिली मी कोणता ठेवून कोणता नाही. हे वाले ठेवून देतो. आणि एक हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ बी स्टेटस ठेवून देतो. आणि झालं, ठेवलं स्टेटस. आता माझे स्टेटस ठेवल्यावर एक जणानं पाहिलं बी, हां माझ्या मैत्रिणीनं पाहिलं. आता माझे काय म्हणून राहिली, प्रिटी गर्ल्स. अरे <laughs> आम्हाला प्रिटी गर्ल्स म्हणून राहिली.
आता माय मोहिनीताई तर बसलाय का? मोहिनीताई,
अरे आनंदी ये ना ये ना.
काय करू राहिले हो तुम्ही?
काही नाही हो, हे आपले गोव्याचे फोटो पाहू राहिली, हे मुंबईला गेले घुमलं होतं हे फोटो पाहू राहिली, आपले जीन्स टॉपवरले फोटो पाहत होती बा.
हो का, फोटो पाहू राहिला का?
पाय ना किती सुंदर फोटो निघाले आहेत आपले, ये लवकर.
आता माय बी जीन्स टॉपवरले फोटो आहे का आपल्या? थांबा आली मी पाहतो मी बी.
हा ये.
आता माय बी ताई, माय बी खरंच हो लय सुंदर फोटो निघाले हो आपले. विशाखा पाय ताई पा ना किती सुंदर दिसू राहिला तर. हां हां, जीन्स पॅन्ट टॉप, हां बूट गॉगल, बापा रे मस्त दिसू राहिला.
आनंदी तू बी तर खूप सुंदर दिसू राहिली.
हो मी बी चांगले दिसू राहिली आहे ना. खरं सांगू ताई, मी नाही कधी जीन्स पॅन्ट टॉप घातला नव्हता, ड्रेसच घातले होते.
हो का गं?
नाही असं नाही की मी घातला नाही, घातला असेल मी एक दोन वेळा, पण माझी इच्छाच राहून गेली, मी घातलाच नाही कधी जास्त. असं घालून तर कधी अशी घुमली नाही. माय मस्त माझी इच्छा पुरी झाली माझी जीन्स पॅन्ट घालायची.
पाय ना किती सुंदर दिसू राहिला हा फोटो पाय हा, याच्यात आपण तिघी पाय किती सुंदर दिसू राहिलो.
मोहिनी ताई, हे आपले नवरे पा ना किती खुश दिसू राहिले तर. आपण जीन्स पॅन्ट टॉप घातला आणि ते पा किती खुश दिसू राहिले.
हो खुश तर आपण सारेच दिसू राहिलो आहे का नाही बरं?
हो खरंच ताई, खूप मजा आली. काऊन ताई एवढेच फोटो आहे का?
नाही वा हाय बा, लय फोटो आहे.
हा फोटो दाखवा बरं, हवाला हवाला.
कोणता हा?
हा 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 पा किती सुंदर फोटो निघाला आपला.
हो, हा हा फोटो खूप सुंदर दिसू राहिला.
खरं ताई, हा फोटो तर खूपच सुंदर दिसू राहिला नाही? असं पाहिलं तर आपले पुरेच फोटो लय मस्त निघाले आहे का नाही बरं?
हो हो.
आता माय बाई, आनंदी कुठे गेली? तर या आनंदीला मी ना म्हटलं होतं की मोहिनीला बोलवून आण म्हणून, किचनमध्ये थोडी मदत करायला, स्वयंपाक पाणी बनवायचं आहे. तर हे आनंदी कुठं गेली आणि कुठं नाही. तिला बोलवायला गेली म्हणे, जातो म्हणे तिच्या रूममध्ये, आणि तिचाही पता नाही आणि त्या मोहिनीचाही पता नाही. आणि घे हो माय बाई, इथं दोघे आरामात बसले आहे. खरंच हे आनंदी बी लय गोष्ट मी आहे आणि मोहिनी बी गोष्ट मी आहे. मी ना मोहिनीला बोलवायला पाठवलं, हे मोबाईल पाहत बसली तिच्यासोबत. काय माय बाई या दोघी. आनंदी, आनंदी, मोहिनी, पाय माय बाई या दोघी. आवाज दुरायला का एक नाही ना दोन नाही. मी आवाज दुराली, एक आवाज नाही दुरायला दोघी. मोहिनी, आनंदी, आता या, तुम्ही आला का? या या इकडे या, पाहा ना आपले फोटो पाहा ना. गोव्याचे, इथं मुंबईला आपण घुमायला गेलतो ते फोटो पाहा ना, या ना इकडे. आता माय बाई, आपले फोटो पाहू राहिले का हो तुम्ही? हो ना ताई, आपले फोटो पाहू राहिलो आम्ही दोघी जणी. या तुम्ही बी या, पा तुम्ही बी चला या, पाहू आपण तिघी जणी. आता माय बी नाही हो, नाही हो, हा आता फोटो पाहायचा टाईम नाही आहे. आता आपल्याला स्वयंपाक पाणी करायचा आहे. आज मोहिनीची आई आपल्याला पाहुणचार करणार आहे. त्या एकट्याच तिथं स्वयंपाक बनवू राहिल्या आणि आपण काही इथं का फोटो पाहता का मोबाईल पाहता का? चला ना, थोडी मदत करू लागून आईले. एकटीच स्वयंपाक बनवू राहिली ना. आनंदी, तुला काय म्हटलं होतं मी ना की मोहिनीला बोलावून आणशील थोडी स्वयंपाकात हातभार लावासाठी. तू इले बोलवायला आली इकडे आणि तू इकडे अटकून गेली, तिच्यासोबत फोन पाहत बसली. काय माय बाई या दोघी बी ना. अरे ताई हो, तुम्ही बरोबर बोलू राहिल्या. मी तर मोहिनी ताईला बोलवायलाच आली होती, पण मोहिनी ताई फोटो पाहत होती ना, तर मग माझी इच्छा झाली पाहायची, तर मग मी बसून गेली फोटो पाहत. आता माय बाई हो ना, मलाही पाहायचे आहे फोटो. असं आहे का की मला नाही पाहायचे? मलाही फोटो पाहायचे आहे, पण फोटो थोडा कुठं पाहून चालले, नंतरही पाहू शकतो आपण. जेवण खावण झाल्यावर आरामात असं बसून मस्त मग पाहू फोटो. पण आता आपल्याला स्वयंपाक पाणी करू लागायचं आहे ना, आई एकटीच स्वयंपाक बनवत आहे. हां चला आपण तिघी जणी जाऊ, थोडी मदत करू लागू. आज आपल्याला पाहुणचार करत आहे आई, म्हणून म्हटलं चला ना थोडा हातभार लावू लागा. इले मी ना तुला आणायला पाठवलं होतं मोहिनी. हां मी म्हटलं बोलव ना तिला, थोडासा हातभार लावू लागेल स्वयंपाकात नाही. तुले बोलवायला आली हे, हे इथंच बसून गेली आणि मी वाट पाहू राहिली, मोहिनी नाही आली, आनंदी नाही आली. आई तर आई तिथं एकटीच स्वयंपाक बनवून राहिली बिचारी. आई तर म्हणते हातभार लावू नका लागू, पण आई नाही म्हणत आहे, पण आपल्याला बी थोडासा हातभार लावू लागा लागेल ना, किती करी नाही एकटी. चला बरं चला, थोडी मदत करू लागू, चला या.
हो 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 ताई चला. पाहिले ना फोटो आम्ही ना पाहिले, आता तुम्हीच राहिला पाहायच्या.
हा फोटो कुठं पाहून चालले, चला चला. ताई मी येऊच राहिली होती, मोहिनी ताई बी ना मला बसून घेतलं आहे मोहिनी ताईनं. हो माहीत आहे मला, मोहिनी ताईनं बसवलं का तू बसली तर चाल चाल. नाही ना ताई, खरं सांगत आहे मी, मोहिनी ताईनंच मला बसवलं. फोटो पाय म्हणे आपल्या म्हणे गोव्याचे मुंबईचे घुमायचे म्हणून बसले बापा 5 मिनिट तेवढ्यात तुम्ही चालल्या. आता नेमकेच आली होती मी मोहिनी ताईजवळ, नेमकेच आली होती. हो हो माहीत आहे मला, चाल चाल मदत करू लाग चाल. मोहिनी लवकर ये तू बी.
<laughs> आनंदी बी ना. हो हो ताई आली आली. चल मी बी थोडी मदत करू लागतो किचनमध्ये आईले बी, आई बी एकटी किती करीन. आता एवढ्या दिवसानं मी आपल्या घरी आली ना तर खूप चांगलं वाटत आहे. आता घरी जायची इच्छाही नाही होत आहे. पण आता काय, आता किती करीन, आता हे किती झालं तर मायका झाला, आपल्या घरी तर जास्त लागेल ना एक ना एक दिवस. हां आज पाहुणचार केला की उद्या चाललो आता आम्ही आमच्या घरी. आता काय राहिली ना, आता खूप दिवस राहिली, आईची भेट झाली, बाबाची भेट झाली, हां राहिली इथं 2-3 दिवस. आता उद्या आमच्या घरी चाललो जाऊ आम्ही. चल माय बे थोडीशी मदत करू लागतो आईले किचनमध्ये, नाही तर विशाखाताई अजून बोलन मला.
आई, मी काय म्हणतो, आता झालं ना किचनचं सरसचं काम झालं, आता थोडं थोडं राहिलेलं आहे का, मी भांडे गुंडे घासघूस करायचे आहे, हे मी आणि आनंदी करून घेतो. तुम्ही दोघीजणी जा, थोडाशा बोला, मग उद्या आम्ही चाललो जाऊ ना, तर मग बोलणं नाही होईल तुमचं, तर जा थोडाशा बोला दोघीजणी आणि आम्ही करून घेतो. आहे ना आनंदी, बाकीचं काम आपण दोघं करून घेऊ ना. काय? हो ना, हो ना, करतो ना, करतो ना. आई जा तुम्ही, तुम्ही आणि मोहिनी थोड्याशा बोला. मोहिनी जा आईसोबत, मग बोला दोघीजणी थोड्याशा एकांतामध्ये. कसं आलो तेव्हापासून घुमणं फिरणं, हां, तर तुमच्या दोघीचं जास्त बोलणंही नाही झालं, तर बोला बोला म्हटलं तुम्ही दोघीजणी, मग टाईम नाही भेटत ना, उद्या चाललं जाऊ आपण.
हो आई चल, मला तुझ्यासोबत खूप बोलायचं आहे, चल. एवढ्या दिवसानं आली मी, आपलं बोलणंच नाही झालं. हां, निवड इकडे घुमायला जा, तिकडे फिरायला जा, असं तसं, म्हणजे याच गोष्टीत टाईम गेला, तू आणि माय बोलणंच नाही झालं. चल आपण बोलू थोडं.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. आता माय बाई मी किती सुंदर दिसतो का नाही बरं? हां, मस्त दिसतो मी. पण बाई ना आता एवढ्यात नाही माझ्या चेहऱ्याखाली पाचशे काळे काळे डार्क सर्कल आले. हे टेन्शनच्यानं निरा या बाईच्या सुना गेल्या तेव्हापासून पुरा घरातले कामं मला करायला लावू राहिले ह्या दोघीजणी मायले की. हां, स्वयंपाक पाणी हे ते मलाच करायला लावतात निरा. साधं नासुकलं पाणी नाही घेत म्हटलं हातानं, पाणी लागलं ना तर माझी सासू मला आवाज देते, कंकुला इकडे हो बाई, हां आणि माझ्यासाठी आण हो माय पाणी आण बरं, अशी म्हणते मला. नासुकलं पाणी हातानं घेत नाही त्या दोघीजणी. हे टेन्शनच्या आणि डार्क सर्कल आले मला, नाही तर मी तर अशी दिसतो की बस रे बस. नाही नाही, आता थोडंसं मला चेहऱ्याचं ध्यान द्यायला लागेल. आता इथं असं काळं काळं बी झालं चेहऱ्यावर. आता मस्त काय करतो, दूध घेतो, त्याच्यात मी थोडंसं बेसन टाकतो आणि थोडंसं ग्लिसरीन टाकतो आणि मस्त चेहऱ्याला घासतो. मग पाय कसा दिसते माझा चेहरा, एकदम सुंदर असा निखळूनच जाईन एकदम चेहरा. आता करतो मी मस्त फेस पॅक बनवतो, चेहऱ्याला लावतो, मग चमचम चमकते माझा चेहरा. कंकुला, ओ कंकुला, आता माय मा सासूला आता काय काम पडलं मायवालं. आता थोडासा फेस पॅक बनवतो म्हटलं, चेहऱ्याला लावतो म्हटलं, आराम करतो म्हटलं थोडा. आणि दिला मा सासूनं मला आवाज. काय माय या बुढीच्या जीवालाही चैन नाही बाप्पा काही. हट. काय आता काय म्हणून राहिल्या? आता माय बे कंकुला, तुला चहा नाही दिला हो मला लय वेळचा. आता आताच तर जेवण केलं, आताच पाहिजे का चहा तुम्हाला? माय आता जेवण केलं तर तुला एकच तर चहा दिलता बाई ना मला. आणि दे ना माय तलप आली ना, चहा बनव बरं. हां चहा बनव मस्त, चांगलं दूध गीत टाकून इलायची गिलायची टाकून चहा बनव माय मला, लय तलप आली चहाची. आता माय बाई यायले तर चैनच नाही बापा, थोडाशा बी मला बसू नाही देत, आराम करू नाही देत. या बाईच्या सुना जेईपासून गेल्या ना तेईपासून हन्नास आणून सोडला दोघं मायलेकीनं मला. का आणला म्हटलं पुरा. हो वहिनी बनवा चहा. हां सकाळपासून चहाच नाही बनवला, मासाठी बी बनवसा एक कप, चांगली इलायची गिलायची टाकून बनवसा, मस्त बनवता तुम्ही चहा. हा पाय म्हटलं ना ह्या दोघी मायलेकीनं पुरा का आणला मला म्हणून. न काही म्हणायच्या पहिलेच की तुम्ही मांडून घ्या बा असं तसं म्हणायच्या पहिलेच म्हणते तुम्ही लय चांगला चहा मांडता म्हणते, तुमच्या हातचा चहा मस्त बनते म्हणते. तर पहिलेच आपल्याला म्हणून देते की तुमच्या हातचा चहा चांगला बनते, तुम्हीच बनवा, आम्ही नाही बनवत. अशा तर आहे यार चालाक दोघी मायलेकी. बनवा बाई कंकुला, लवकर बनव चहा. हो वहिनी बनवा ना लवकर चहा बनवा. हो हो बनवतो ना बाई, बनवतो चहा, आता बनवतो चहा तुमच्यासाठी बी. याई ना तर नोकरांनी बनवून ठेवलं मला, नोकरांनी समजू राहिल्या याच्या घरातली ह्या. माया घरी तसा पडला चम्मच नाही उचलत मी, इथं सारे कामं करायला लावू राहिल्या मला.
बरंच झालं आई, तू येऊन वहिनी इथं थांबल्या तर. आता वहिनी घरातले कामं गिमं करायला मला मदत तरी करू लागत आहे, नाही तर पुरे कामं मला करायला लागले असते नाही माझ्या सुना गेल्यावर. करते ना ते कंकुली कामं, फक्त आयडिया तिच्या संग बोलून पुरे कामं करून घ्यायला लागते, गोड गोड बोलून. हां, असं म्हणा लागते, बाई तू हे लय चांगलं बनवतं, तूच बनव. हां, तू पोछाला चांगला मारतं, तूच मार. मी असेच करून तिच्यापासून कामं करून घेत असतो. हां, तिची तारीफ केली ना बरोबर करते ते कामं. हो हो, थोडीशी तारीफ केली की करतात वहिनी, करते ते कामं. तिने म्हटलं तर करते ते. आता घरी ते एक काम नाही करत बाई ना ते, जेव्हापासून सून आली तेव्हापासून सूनच पुरी कामं करते. हां, तिची सून नाही का पुरे कामं करते घरातले, हिला काहीच करू देत नाही, करू काय देत नाही, हे स्वतःच काही करत नाही. म्हटलं की मग भांडणं करते. म्हणून ते म्हणते आजी मीच करतो म्हणते बाई कामं, मी काही आता बाईला म्हणत नाही म्हणते कामाचं. म्हटलं की भांडणावर येते म्हणते, तर कुठं म्हणते बाप्पा त्याचं भांडणं, त्याच्या संग भांडणं करत बसा तर मीच करतो म्हणते. ते काही भांडणाच्या धाकात तिला कामं करू देत नाही. आता तू या घरी करू लागा लागत आहे तिला कामं. आहे ना बाई, मला घरातले कामं करायला लावत आहे आणि तिच्या सुना मस्त गेल्या लगे घुम्या फिरायले, गोव्याले घुमायला गेल्या, आता मुंबईला घुमू राहिल्या, त्या मस्त तिथं मजा मारत असेल. आणि इथं मला सजा आहे, इथं मला कामं करायला लागत आहे. दिवसातून 4-5 खेप चहा बनवायला लावतात आणि जेवायला द्या आणि खावायला द्या, पाणी द्या, सर्व मलाच करायला लागत आहे. त्या मस्त मजा मारत असेल तिथं मुंबईले, मला लगे कामं करायला लागत आहे. येऊ दे ना आता ताईले, येऊ दे ना. पाय ना आता ताईचं कसं जिणं मुश्किल करतो ते मी. कधी येतात काय माहीत त्या, उद्या येतात वाटते. म्हणत होती बाई उद्या येतात म्हणून, उद्या येतातच त्या. टिरलिक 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 टिरलिक. आता नाही बाई, आता कोणाचा फोन आला रे बापा? हॅलो, कोण बोलते? हां, अरे आत्या मी बोलत आहो. हां बोल, कासाठी फोन केला होता? जे बोलायचं आहे ते लवकर बोल, टाईम नाही आहे माझं, लय काम आहे मामांग. आता नाही बाई, तिथं कोणते काम आहे यायले, ह्या का कामं करणार आहे का? सांग लवकर, काय म्हणून राहिली बोल, टाईम नाही आहे माझं. अरे आत्या टाईम नाही आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. सांग लवकर लवकर सांग. हो आत्या, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला, सांगसान नका पप्पा कोणाले, आणि त्या आत्याले तर बिलकुल नका सांगसान. आता नाही बाई, कोणती गोष्ट आहे व? आत्याला सांगू का नाही सांगू? सांग ना माय, कोणती गोष्ट आहे तर सांग ना आता. नाही नाही बाप्पा, नाही नाही आत्या, तुमच्या पोटात गोष्ट नाही पचत बाप्पा, मी नाही सांगत. करा करा तुमचं काम करा तुम्ही. आता माय बाई, तू ना आता मला सांगितलं, आता मला गमणार आहे का? नाही नाही नाही, सांग लवकर. नाही नाही, तुम्हाला काम करायचे आहे ना, काम करा, राहू द्या राहू द्या, जाऊ दे ना माय, कामच करू राहिली मी इतक्या दिवसाचे, कामाचं सोड. सांग ना काय सांगू राहिली तिथं, कोणाची गोष्ट आहे, कोणाच्या बाऱ्यात आहे, सांग ना माय. बापा अर्धी गोष्ट सोडू नका आता, आता मला गमीन नाही बरं, माझं डोकं दुखायला लागेल मग. काय म्हणून राहिली तू, काय म्हणून राहिली ती, सांग लवकर सांग. नाही सांगत नाही मी कोणाला, विश्वास करत मावत नाही सांगत, सांग ना सांग ना. की आता तुम्ही वच्छला आत्याला सांगसान नाही? नाही ना बाईले काय सांगतो मी, सांग ना सांग ना, कोणाच्या बाऱ्यात आहे, काय आहे सांग ना. रोहिणी किनीच्या बाऱ्यात आहे का? रोहिणीच आहे का काही? नाही नाही, ताईच्या बाऱ्यात नाही आहे. मग सांग ना कोणाच्या बाऱ्यात आहे तर. हो आत्या, तुम्हाला माहीत आहे का, मी ना आहे ना आता मी व्हॉट्सअप चालत होती तर मी स्टेटस पाहत होती, तर मायाजवळ आहे ना एकदमच मोहिनी नाही का ताईची मंदोटवाली सून, तिचंवालं स्टेटस आलं. हां आलं तर मग ते आता गोव्या गेले घुमायला गेले तर त्याचे फोटो टाकले असेल तिनं स्टेटसवर. हो ते फोटो टाकले तर बरोबर आहे, पण तुम्हाला माहीत आहे का काय झालं तर? आता माय बाई हे असं मला ना घुमून फिरून सांगू नको बाई ना, हां लवकर सांग मला. हो आता ते मोहिनी आणि ते नवीन लग्न झालं ते आनंदी आणि त्याची ते मोठी सून नाही का विशाखा, त्या तिघाईनं माहीत आहे का जीन पॅन्ट घातला होता ना माय. अय माय बाई, ते शर्ट आणि पॅन्ट घातलं होतं का ताईनं? हो जीन्स आणि टॉप घातला होता. हेच चष्मे गिश्मे लावले लगे मोठेच्या मोठे, जीन घातला आणि असं मस्त टॉप घातलं आणि लगे मस्त फोटो काढू राहिल्या. माय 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 माय, काय त्या गोव्याले आणि ते मुंबईचे फोटो टाकले, काय ठाकूर राहिल्या माय बाई त्या, बाप्पा रे. आता माय बाई जीन पॅन्ट घातला का होता ना तिकडे?
मग नाही तर काय, काहून त्याच्या नवऱ्यानं कल्ला नशीन केला का त्याले? कायचं माय बाई, ते बी लय खुश दिसू राहिले, ते मस्त फोटो काढू राहिले होते. माय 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 माय, आणि त्या बाईले तर काहीच माहीत नाही माय बाई, काहीच माहीत नाही. तिच्या सुनाईनं जीन पॅन्ट घातला तिकडे गोव्याले मुंबईले, बाईले तर काहीच माहीत नाही आहे. हो त्या माहीत नाही आहे तर राहू द्या बाप्पा, काही सांगू नका. आणि माय नाव तर बिलकुल येऊ नका देऊ म्हणतात नाही. मी तुम्हाला सांगितलं म्हणून. मा पोटामध्ये गोष्टच नव्हती पचू राहिली. कसं पोटात तुम्हाला तर माहीत आहे, मा पोटात कोणती गोष्ट पचत नाही. आणि मी तुम्हाला सांगून दिली. आता तुमच्या पोटामध्ये गोष्ट पचवा आणि वच्छला आत्याले सांगू नका बरं, त्याच्या घरातले भांडण होईन बरं, आता भांडण होईन, सांगू नका. हो हो हो, तू चिंता नको करू, तू नाही नाही नाव देत मी, तू चिंता नको करू. मस्त न्यूज दिली तू ना मला. माय तू मूळच बनवलं तू ना, माय मूळ खराब होतं, आता मस्त झालं माय मूळ. तू टेन्शन नको घेऊ या गोष्टीच्या बाऱ्यात. बरं बाप्पा आता राहा म्हटलं तिथं, हां 8-10 दिवस अजून आराम करा मस्त तिथं. इथे येऊन बी काय माय डोकंच खासा. नाही नाही हो, थांबतो ना मी इथं, थांबतो ना. हां तेच म्हटलं मी ना, थांबा बाप्पा तिथं, इथं येऊन बी माय डोकं खात राहता दिवसभर. बरे आहे तुम्ही तिथं. मी काय म्हणून राहिली, ते स्टेटस पाहिलं ना तू ना, तर मला थोडं फोटो पाठवता का ते वाले? राहू द्या ना आता, तुम्हाला काय गरज आहे? पाठवतो खरी व पाठव ना. बरं आता स्क्रीनशॉट काढलेला आहे मी ना, पाठवतो तुम्हाला स्क्रीनशॉट. लगे जीन पॅन्ट घातलेला आहे का त्यांनी त्या फोटोमध्ये? हो हो आता जीन्स पॅन्ट घातलेला आहे. पण बाई ना आताच तर स्टेटस चेक केलं मी ना सरायचे, मला तर नाही दिसलं तिचं स्टेटस. नाही नाही आता मला दिसलं, तुम्हाला हॅक केलं असेल तिनं म्हणून तुम्हाला नाही दिसलं, पण मला विसरून गेली असेल हॅक करायचं, तुम्हाला दिसून गेलं. आता माझी असंही असते का, आपल्याला ज्याला दिसलं पाहिजे त्याला दिसलं पाहिजे असंही करू शकतो का? हो हो आत्या, खरं सोनाली मस्त न्यूज दिली तू ना मला, मस्तच न्यूज दिली. म्हणजे आता नाही नाही फोन ठेव, तुला नाही समजेल. फोटो पाठवले ना तू मला ते? हो आत्या पाठवले. ठीक आहे ठीक आहे, ठेव फोन. हो आत्या. आता माय बाई सोनालीनं तर मस्त मसाला दिला मला, हां मजा होऊन गेली. आता पाहतो कसे फोटो आता पाठवले म्हणते ना तिने मला मोबाईलवर, पाहतो आता. माय बाई पाठवले होई ना फोटो पाठवले मला. माय माय माय, हे जीन पॅन्ट घालून किती ठाकूर आल्या माय बाई या तिघीच्या तिघी. माय बाई काय फोटो काढले रे बाप्पा, बाप्पा रे लस ठाकूर आल्या लगे. माय बाई आता दाखवतो ना बाईले फोटो, हां आता दाखवतो. हे पा म्हणेन बाई तुमच्या सुना पा कशा जीन पॅन्ट घालून घुमू राहिल्या, आणि नवरी काही नाही म्हणू राहिले लगे, नवरी खुश दिसू राहिले. आता दाखवतो ना बाईले जीन पॅन्टवरले त्याच्या सुनाईचे फोटो दाखवतो ना.